नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरल तर मग मालिकेच्या लोकप्रियतेमध्ये दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. या मालिकेचं कथानक, त्यातील कलाकारांचा अभिनय प्रेक्षकांना भावला आहे. तसेच महाराष्ट्रातील घराघरात ही मालिका पोहोचली आहे. दरम्यान मालिकेतील सायली अर्जुनप्रमाणे सुभेदार कुटुंब प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलं आहे. त्यासोबत मालिकेत अर्जुनच्या बहिणी अस्मिताचं पात्र साकारून अभिनेत्री म्हणजेच मोनिका दबडे लोकप्रिय झाली. या मालिकेने तिला वेगळीच ओळख निर्माण करून दिली आहे. सध्या मोनिका चर्चेत आहे. अगदी काही महिन्यापूर्वीच अभिनेत्रीने तिच्या घरी लवकरच नव्या पाहुण्याचं आगमन होणार असल्याची माहिती देत चाहत्यांसोबत गुड न्यूज शेअर केली होती. दरम्यान सोशल मीडियावर मोनिका दबडेचा एक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये अभिनेत्री डोहाळे जेवणासाठी तयार झाल्याची पाहायला मिळते. मोनिकाने अद्याप याबाबत काहीही माहिती दिलेली नाही, परंतु इंस्टाग्रामवर अभिनेत्रीच्या मेकअप आर्टिस्टकडून तिच्या डोहाळे जेवणाचा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये मोनिकाने हिरव्या रंगाची साडी नेसून त्यावर फुलाचे सुंदर दागिने आणि नाकात नथ असा लुक करून खास तयार झाली आहे. त्यासोबतच व्हिडिओमध्ये ती म्हणते, ठरलं तर मग मध्ये मला बघतच आहात. अस्मिता नावाचं कॅरेक्टर मी करते आहे. माझं खरं नाव मोनिका दबडे आहे, पण अस्मिता करताना मला जशी छान मजा येते आणि मी वेगळ्या रूपात असते, तसंच लुक आज मला मेकअप आर्टिस्ट साई यांनी दिला आहे. आज माझं डोहाळे जेवण आहे. मला 7वा महिना लागलेला आहे, अशी माहिती अभिनेत्रीने व्हिडिओमध्ये दिली आहे.